माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ महाराष्ट्र राज्य, वृंदा सामाजिक फाउंडेशन Ichalkaranji आणि सतर्क न्यूज चॅनल Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमाने एक अत्यंत सन्माननीय व सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असा सामाजिक व्यक्तिमत्व व तृतीयपंथी सामाजिक गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्यास Kolhapur जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच तृतीयपंथी समुदायातील ज्येष्ठ गुरु गोसावी आणि संपूर्ण Kolhapur जिल्ह्यातील तृतीयपंथी बांधव उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज आयोजकांनी समाज कल्याण विभाग Kolhapur, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कार्यालय, जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी कार्यालय, अन्नधान्य वितरण विभाग, संजय गांधी पेन्शन योजना कार्यालय, हातकणंगले तहसीलदार कार्यालय, Kolhapur आयुक्त कार्यालय, Ichalkaranji महानगरपालिका आयुक्त कार्यालय आणि इतर अनेक मान्यवर संस्थांना भेट देऊन या सोहळ्याचे निमंत्रण दिले. सर्वांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम नसून केवळ पुरस्कार समारंभ नसून समाजाच्या सर्व स्तरातील लोकांनी एकत्र येऊन समानतेचा, आदराचा आणि आत्मसन्मानाचा उत्सव साजरा करण्याचा एक ऐतिहासिक क्षण आहे. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील सर्व तृतीयपंथी समुदाय, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि सामाजिक परिवर्तनाची नाळ जपणाऱ्या प्रत्येकाने या सोहळ्यास उपस्थित राहून इतिहासाचा भाग व्हावे असे आयोजकांचे आग्रही आमंत्रण आहे.